बोनडगाव देवी येथे जिल्हा परिषद गोंदिया शिक्षण विभाग प्राथमिक यांच्या वतीने आयोजित जिल्हास्तरीय अटल क्रीडा महोत्सवात ग्रामीण विद्यार्थ्यांनी इतिहास घडवला आहे. गोळाफेक स्पर्धेत सहा ते आठ उच्च प्राथमिक गटात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तिडका येथील विद्यार्थिनी भाग्यश्री सागर मोहुर्ले हिने जिल्ह्यातून प्रथम क्रमांक पटकावत सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. ग्रामीण भागातून येऊन मर्यादित साधनसामग्रीतून सराव करत भाग्यश्रीने दाखवलेली ताकद, जिद्द आणि आत्मविश्वास हे केवळ पदकापुरते मर्यादित न राहता संपूर्ण तिडका गावासाठी अभिमानाची बाब ठरली आहे. या यशामुळे गाव, तिडका तालुका, सडक, अर्जुनी, जिल्हा गोंदिया येथील शाळा, शिक्षकवृंद व पालकांमध्ये आनंदाचे वातावरण असून जिल्हा परिषद शाळांमधील खेळाडू घडवण्याची क्षमता पुन्हा एकदा सिद्ध झाली आहे. भाग्यश्रीच्या या दैदिप्यमान यशाने ग्रामीण विद्यार्थ्यांनाही मोठी स्वप्ने पाहण्याची नवी प्रेरणा मिळाली आहे. तिच्या पुढील वाटचालीसाठी सर्व स्तरातून अभिनंदन व शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. आकाश नंदागवळी, गोंदिया, भंडारा जिल्हा प्रमुख.